जय पवार यांनी आज रोहित पवारांच्या मतदारसंघामध्ये काम सुरू केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसची मोर्चेबांधणी करण्यासाठी जय पवार थेट कर्जत जामखेड मतदारसंघात पोहोचले. कर्जत जामखेडमध्ये बैठका घ्यायला त्यांनी सुरुवात केली. बारामती विधानसभेसाठी जय पवारांच्या नावाची चर्चा सुरू आहे. आमदार रोहित पवार यांनीही जय पवारांच्या नावाचे सर्वे कर्जत जामखेडमध्ये सुरू असल्याचं वक्तव्य केलं होतं.
नाही, चांगलं वाटलं. सगळ्याच मित्र पक्षांचे पदाधिकारी सहकारी येतात आणि मी आज सहज भेट द्यायला आलो, सगळ्यांना भेटायला आलो आणि दर्शन घ्यायला आलो.
राजकीय काही नाही साहेब.
नाही नाही, राजकीय काही नाही, सहज सगळ्यांना भेटायचं होतं एवढंच.
परत असे दौरे वारंवार होत जातील.
मी नंतर जर लोकांनी बोलवलं तर येऊन.
दरम्यान रोहित पवार आणि अजित पवारांनी यावर काय प्रतिक्रिया दिली तीही पाहूयात.
त्याचं त्याचं तो स्वतंत्र विचाराचा आहे. त्यांनी बैठका सुरू केल्या तर मी विरोध करायचं कारण काय?
जयचे काही कार्यकर्ते जेव्हा त्यांना भेटले आणि दादा आता तिथले आमदार आहेत बारामतीचे, की दादा आता तुम्ही थांबा, म्हणजे कार्यकर्ते त्यांचेच आणि त्यांनाच म्हणतात की दादा तुम्ही थांबा, आता जयला संधी द्या. त्या दादा बोलून गेले की ठीक आहे, कार्यकर्ते म्हणत असेल तर विचार केला जाईल. लगेचच दोन दिवसांनी जय पवार हे बारामतीमध्ये फिरण्याऐवजी आता कर्जत जामखेडमध्ये फिरायला लागले. आता काय हे चाललंय, कन्फ्युजन त्यांच्या लेवलला काय आहे हे आपल्याला बघावं लागेल. म्हणजे अजितदादा तिथे उभे राहणार का नाही राहणार, जयची चर्चा तिथं सुरू झाल्यानंतर अचानक दोन दिवसांनी ते जय पवार ते आता कर्जत जामखेडमध्ये यायला लागले.